जय मल्हार. नमस्कार खंडोबा भक्तांनो. खंडोबाचा हा मंत्र म्हणजे दिव्य मंत्र शक्तीचा शब्दरूपी प्रसाद आहे आणि खंडोबाचा हा मंत्ररूपी प्रसाद ग्रहण केल्याने मनाला जो आनंद मिळतो तो अवर्णनीय आहे. खंडोबा भक्तांनो, खंडोबा देवाचे अनेक वेगवेगळे दिव्य, अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र आहेत आणि प्रत्येक मंत्राचे एक वेगळेपण आहे. आजचा मंत्र हा खंडोबाचा एक अद्भुत मंत्र आहे. हा मंत्र जपावा कसा, कुठे जपावा, कधी जपावा आणि या मंत्राचा जप केल्याने काय पुण्य मिळते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. हा मंत्र तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल, जपलाही असेल, पण या पद्धतीने तुम्ही हा मंत्र जपून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जाणवलेला चमत्कार तुम्हाला आणखी खंडोबा देवाच्या जवळ घेऊन जाणारा असेल हे मात्र नक्की. हा मंत्र म्हणजे खंडोबा देवाला हृदयाच्या अंतःकरणातून आवाज देणारा शब्द आहे, कारण या मंत्रात खंडोबा देवाचा साक्षात वास आहे. शुद्ध मनाने, विश्वासाने, भक्तीने हा मंत्र जप केल्यास खंडोबा देव तात्काळ तुमच्या भावना जाणतात, तुमचे दुःख, संकट, अडचणी जाणतात आणि तुमच्या मनातील जाज्वल भक्तीचा भाव पाहून तुमच्यासाठी तात्काळ तुमच्या मदतीला धावून येतात. तुमची दुःख, संकट, अडचणीमधून सुटका करतात आणि तुमचे दुःख हलके करतात. तर खंडोबा भक्तांनो, हा मंत्र जपताना मन शांत ठेवा, एकाग्र ठेवा. शांत जागी बसून खंडोबाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. खंडोबा देवाला फुले वाहा, भंडारा वाहा, तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि दोन्ही हात जोडून डोळे बंद करून प्रार्थना करा. तुमच्या मनातील इच्छा खंडोबा देवाला सांगा. तुमचे काम झाले असे समजून मंत्र जपाला आजच सुरुवात करा. हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ जपण्याचा प्रयत्न करा. रोज एकशे आठ वेळा कमीत कमी जपा आणि महत्त्वाचे म्हणजे मंत्रजप हा शांतपणे आणि त्या मंत्राशी एकरूप होऊन करायला हवा. लक्ष अजिबात विचलित होऊ देऊ नका आणि मग बघा खंडोबाचा या मंत्राचा चमत्कार. असेच नवनवीन खंडोबा देवाचे मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार टाईप करा. चला तर मग आपणही या दिव्य आणि अद्भुत मंत्राचा काही मिनिटे जप करूया. ओम नमो खंडोबाय आनंददाताय नमः.
ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः.
ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः. ॐ नमो खंडोबाय आनंददाताय नमः.